पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी माझी लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांना याचा फायदा झाला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांच्या मार्फत अनेक महिलांचे अर्ज दाखल करण्यात आलेत. त्यानंतर महाराष्ट्रात लाडका भाऊ देखील योजना राबवा या उद्देशानं राज्यातील अनेक पुरुषांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पंढरपूर येथील आषाढी एकादशीला लाडक्या भावांसाठी योजनेची घोषणा केली आहे. यावर मात्र आता मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी या योजनेला पकडून वेगळंच ट्विट केलंय. लाडकी बहीण, लाडका भाऊ आणला, त्यानंतर आता लाडका रस्ता कधी होणार असं ट्विट करत गुरव यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. कोकणातील आणि विशेष करून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था लक्षात घेता हे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मनसेचे जिल्हा संघटक किरण गुरव यांनी हे ट्विट केलंय.
मुंबई गोवा महामार्गाला आपण लाडका रस्ता म्हणत आहोत. या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की जसं अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी राबवली आणि ती यशस्वीपणे पार सुद्धा पडते. त्याच ठिकाणी लगेच एका महिनाभरात त्यांनी लाडका भाऊ ही योजना सुद्धा राबवली. ह्या गोष्टींनी सर्व पुरुष मंडळी व महिला मंडळी खूप खुश आहेत या गोष्टीबद्दल आणि आम्ही सुद्धा ह्या अशा योजनेचं स्वागत करतो. पण हा लाडका रस्ता म्हणून जो आता आम्ही उल्लेख केला आहे, हा लाडका रस्ता गेले 17 वर्षापासून असाच आहे. त्या रस्त्यावर अनेक खड्डे आहेत, त्या रस्त्यावर सेफ्टीचे इश्यू आहेत, क्वालिटीचे इश्यू आहेत. ह्या इश्यूकडे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी बघून हा रस्ता एकदाचा मार्गी लावावा असं मला वाटतं. अजून एक मला तुमच्या माध्यमातून मला अशी गोष्ट सांगायची आहे की ह्या रस्त्याला आम्ही लाडका रस्ता असं का म्हणतोय, कारण का गेले 17 वर्षापासून ह्या रस्त्याला गोंजरण्याचं काम ही सरकार करते आणि आपण गोंजरतो कोणाला, आपल्या लाडक्या लाडक्या गोष्टींना किंवा लाडक्या लाडक्या लोकांना. तसंच हे सरकार लाडक्या रस्त्याला गेले 17 वर्षापासून गोंजराचं काम करते. त्या रस्त्याचं काय अजून वाढ काय होत नाहीये, जे आहे ते तशा तसं आहे.